व्हॉट्सॲपवरील व्हिडिओ कॉलचा वापर करून मी लोकांशी कशी बोलू शकते? मी अलीकडेच व्हॉट्सॲपवर व्हिडिओ कॉल कसा करायचा ते शिकले. यामुळे माझी विविध प्रकारे मदत झाली आहे. व्हिडिओ कॉल हा फोन कॉलसारखा असतो, परंतु तुम्ही ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्या व्यक्तीलाही तुम्ही पाहू शकता. यामुळे खूप वेळ वाचतो, कारण तुम्ही फक्त फोन वापरून कोणालाही एखादी गोष्ट दाखवू शकता किंवा त्यांना पाहू शकता. तुम्ही तुमच्या कुटुंबाशी, तुमच्या समुदायातील लोकांशी किंवा इतर कोणाशीही बोलण्यासाठी व्हिडिओ कॉल वापरू शकता. उदाहरणार्थ, कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी असताना तुम्ही आशा दीदींना भेटण्याची वाट पाहण्याऐवजी त्यांना व्हिडिओ कॉल करू शकता. व्हिडिओ कॉल तुमच्या कामासाठी देखील उपयुक्त ठरू शकतात. इतर शेतकऱ्यांना तुमच्या पिकांबाबत कोणतीही समस्या दाखवण्यासाठी तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता किंवा तुम्ही ग्राहकांना व्हिडिओ कॉल करून तुमची उत्पादने दाखवू शकता. मी माझ्या मुलीला व्हिडिओ कॉल करणे देखील सुरू केले आहे, जिला नुकतेच एक लहान मूल झाले आहे. ती खूप दूर राहते, म्हणून मी तिला वारंवार भेटू शकत नाही. पण तिला जेव्हा प्रश्न असतात तेव्हा मी व्हिडिओ कॉलिंगद्वारे गोष्टी दाखवू शकते. शिवाय मला तिचा आणि माझ्या नातवाचा सुंदर चेहरा देखील पाहायला मिळतो. मी व्हिडिओ कॉल कसा करते ते पहा, जेणेकरून तुम्ही हे वैशिष्ट्य वापरू शकाल. प्रथम मी माझा फोन हातात घेते. त्यानंतर मी व्हॉट्सॲप चिन्ह शोधते. मी व्हिडिओ कॉल करण्यासाठी हेच वापरते. लक्षात ठेवा, हे चिन्ह म्हणजे हिरव्या पार्श्वभूमीवर पांढऱ्या फोनसारखे दिसते. मी व्हॉट्सॲप बटन दाबते आणि ते उघडते. नंतर मी काही ओळींसह लहान बॉक्ससारखे दिसणारे हे बटन दाबते. हे एखाद्याशी नवीन संभाषण सुरू करण्यासाठी आहे. हे सहसा वरच्या किंवा खालच्या कोपऱ्यात असते. आता मला नावांची यादी दिसतेय. हे सर्व लोक ते आहेत ज्यांना मी व्हिडिओ कॉल करू शकते. तुम्ही एखाद्या व्यक्तीचा फोन नंबर तुमच्या फोनमध्ये सेव्ह केला असेल किंवा त्यांच्या स्वतःच्या फोनवर जर व्हॉट्सॲप असेल तरच तुम्ही त्यांना व्हिडिओ कॉल करू शकता. आता यातून मी माझ्या मुलीचे नाव निवडते. लक्षात ठेवा, तुम्हाला नावांची यादी पाहावी लागेल आणि तुम्हाला पाहिजे असलेल्या व्यक्तीचे नाव शोधण्यासाठी ती यादी तुम्ही एका बोटाने वर खाली सरकवून ते नाव शोधू शकता. सर्वात वरती फोनच्या शेजारी हे बटण दिसतंय. तिला कॉल करण्यासाठी मी हे बटण दाबते. बस, तुमचा व्हिडिओ कॉल सुरू झाला आहे. पहा, तिने कॉल उचलला आहे. हाय सारिका, तुझा हिरवा कुर्ता खूप छान दिसतोय. जेव्हा मला कॉल संपवायचा असेल तेव्हा मी फक्त लाल वर्तुळ दाबते. माझ्या कुटुंबातील सदस्यांपासून दूर राहणे माझ्यासाठी कठीण आहे, परंतु व्हिडिओ कॉलिंगमुळे हे थोडे जवळचे वाटतात. लक्षात ठेवा, काहीही नवीन शिकण्यासाठी थोडा सराव करावा लागतो. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे तितक्या वेळा पहा आणि यात सांगितलेला क्रम वापरून पहा. पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सरावाचा आनंद घ्या.